आप देख महाराष्ट्र न्यूज चॅनल पाहिलात तर तुम्हाला अंदाज येईल की कशा प्रकारचे रिझल्ट बनवले गेले कारण आम्हाला एवढा वाईट रिझल्ट येईल हे अपेक्षितच नाही अपेक्षित नाही किंवा आम्हाला मान्य मान्यच नाही कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्र सैनिकांनी कोविडमध्ये काम केलं मागच्या पाच वर्षात काम केलं आणि त्यानंतर दहा दहा वर्ष जे आमदार कोणाच्या घरी जात नव्हते कोणाला भेटत नव्हते असे आमदार लाख लाख मताने निवडून येतात हे अशक्य अकलनीय आहे आणि मी खात्रीने सांगतो की ई व्ही एमशिवाय शिवाय ही गोष्ट अशक्य होती यात ई व्ही एमचा खूप मोठा रोल आहे कारण आपल्या सरकारकडे पैशाची कमी नाही आहे आज एक व्हिडिओ मी सकाळी पाहिला तर त्या व्हिडिओमध्ये त्रेपन्न करोड रुपये देऊन सहासष्ट उमेदवार कसे पाडावेत याच्या बाबतीत एका मोठ्या चॅनलने आस्टिंग केलेलं आहे त्याच्यासोबत दोन दिवसापासून एक व्हिडिओ फिरतो आहे गावातल्या दोन मुलांचा दोन मित्रांचा की तुझ्या गावात काय झालं एक त्याला विचारतोय तो तो त्याला सांगतो चला माझ्या गावात मतदान झालं सोळाशे आणि बी जे पीला पडलं एकवीसशे हे कसं शक्य आहे कन्नडमधलं एक आता एक पाहिलं आहे मी ऑफिशियली पेजवर एकाने टाकलेलं आहे की कन्नडमध्ये पण मतांची संख्या म्हणजे झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान यात तफावत आहे सो या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्यानंतर ई व्ही एमने घात केला ई व्ही एममुळे भारतीय सर्व भारतीय जनता पक्षाचा जसा विजय झाला तसे अनेक पक्षांना उतरता कळायला लागली हे सगळं जे शक्य झालं ते फक्त ई व्ही एममुळे झालं कारण जर संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही बघाल तर एवढं मोठं यश आल्याच्यानंतर भारतीय जनता पक्ष सोडा लो इतर लोकांमध्येही त्याच्या बाबतीत आनंद नाही आहे अनेक लोक प्रश्न विचारतात आमचं मत गेलं कुठे सो मला वाटतं मत गेलं कुठे तर ते मत गेलं ई व्ही एमच्या घशात आणि भारतीय जनता पक्षाच्या घशामध्ये पुन्हा सांगतो की कि तुम्ही कितीही एकत्र आलात किती ओरडलात होणार काही नाही आहे पण किमान महाराष्ट्र देशातल्या कि देशात या शंभर कोटी एकशे चाळीस कोटी जनतेला कळावं की आपल्या देशात काहीतरी चुकीचं चा चाललं आहे खरं तर ह्या जगभरात एक तीन चार देश जे आहेत जे ई व्ही एमवर मतदान घेतात बाकीच्या स सा, अमेरिकासारख्या देशात जर मला बॅलेटवर होत असेल तर इथे कशाला व्ही एमची गरज आहे हे याच्या आधी दोन हजार एकोणीसलाही आम्ही म्हणत होतो आत्ता खात्रीने सांगतो की आमची फसवणूक झालेली आहे आणि महाराष्ट्र जनतेची पण फसवणूक झालेली आहे स्पष्टीकरण जाते की कोणताही काय ना कोर्ट त्यांचं निवडणूक आयोग त्यांचं विचारायचं कोणाला आम्ही म्हणजे कोर्टात मागच्या वेळेला ज्या शिवसेनेने टाकलेल्या केसेसच्या बाबतीत अजून कुठल्याही प्रकारचा निर्णय आलेला नाही पुढची निवडणूक झाली तरीसुद्धा जर निर्णय येत नसेल तर काय कोणाकडनं अपेक्षा बाळगायची कळत नाही एकच इच्छा राहिली आहे एकच आता मनात येत आहे की ह्याच्या पुढच्या निवडणुका आम्ही लढवायच्या की नाही मुंबईतला खरं तर झालेला आहे किंवा पराजय म्हणता येईल आपल्याला तर मुख्यमंत्र्यांच्या कुठेतरी या सगळ्या त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट मनसेमुळे मला मला असं वाटतं की जर सगळं सेट होतं तर मनस हे नावापुरती आहे हो पर... आता सगळ्या ज्यांच्या आल्या असत्या तर लोकांनी चपलीनी मारलं नसतं काय ना सो काहीतरी दाखवायचं असतं त्यात एक मनसे एक भान आहे मी पुन्हा सांगतो ही सगळ्या गोष्टी यंत्रणेने सेट केल्या होत्या आणि त्यांना हवा आहे तो अपेक्षित निर्णय त्या लोकांनी आणला सगळ्या मला वाटतं साहेब लवकरच त्यांची भूमिका मांडतील पण आम्हाला जर पक्षनेते म्हणून पाहाल विचाराल तर आम्ही खात्रीने सांगतो की आम्ही काम केलं होतं आम्ही लोकांमध्ये गेलो होतो आम्ही प्रचाराच्या दरम्यान लोक आमदारांना शिव्या देत होते दे। की आमचं आमदाराला दहा वर्ष पाहिले नव्हतं काही ठिकाणी तर अशी परिस्थिती होती की आमदार कोण आहे हे माहीत नव्हतं जर अशा लोकांना तुमचं मत आहे की लोकांनी डोळे टाकून मतदान केलं असेल तर मला असं वाटतं की ही गोष्ट खोटी आहे कारण निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान कुठेही भारतीय जनता पक्षाची लाट दिसत नव्हती हो उलट भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक लाट आहे असं वाटत होतं आणि निर्णयानंतर असं वाटत होतं निर्णयानंतर असं झालं की हे सगळं खोटं होतं हे दाखवलेलं होतं एक पिक्चर तयार केला आणि या पिक्चरमध्ये लाडकी बहीण बसवली गेली त्याच्यानंतर कटेंगे तू बटेंगे हे सगळं बसवलं गेलं पण ना लट कटोगे कटो न बट कटोगे ना किंवा लाडकी बहीण असं कुठलंही नव्हतं यांना एक कारण पाहिजे होतं एवढ्या मोठ्या यशाचं ते कारण त्या लोकांनी पुढं केलं मा बॅक ऑफ माइंड त्यांनी जे करायचं होतं ते ई व्ही एममध्ये केलं साहेब तर त्या बैठकीत काहीच बोलले नाहीत जे उमेदवार होते त्यांच्याकडनं सन्माननीय रासाहेबांनी ऐकून घेतलं की प्रत्येक मुंबईच्या उमेदवाराचं काय मत होतं नेत्यांचं काय मत होतं आम्ही प्रत्येकाने आमचं तिथे मत मांडलं तर म्हण त्यावर साहेबांनी कुठल्याही प्रकारचा निर्णय दिला नाही आम्हाला फक्त ऐकून घेतलं आणि मी लवकरच या सर्व विषयांवर बोलीन असं साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे सो साहेब कधी बोलतात ते जी आम्ही वाट पाहतो आहे आणि जेव्हा साहेब बोलतील त्यावेळेला नक्कीच महाराष्ट्रात काय झालं हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला कळेल